माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्ष निवडीत जनहित पॅनलचे वर्चस्व कायम राहिले. भंडारा शहरातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयात निवडणूक पार पडली. दिनांक 12 जुलै 2024 रोज शुक्रवारला सायंकाळी 5 वाजता दरम्यान माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या झालेल्या कार्यकारी मंडळाच्या निवडणुकीत राजेश निंबार्ते प्रणित जनहित पॅनलचे वर्चस्व कायम राहिले. अध्यक्ष म्हणून दिनेश कांबळे, सचिव मनोहर गाढवे, उपाध्यक्ष वैशाली विनोद हटवार, सहसचिव सीताराम केवट, कोषाध्यक्ष संजय मोहतुरे, संचालक गंगाधर भदाडे, संचालक सुनील घोल्लर यांची गुप्त मतदान पद्धतीने निवडणूक प्रक्रिया पार पाडून नियुक्ती झाली. विमासी प्रणित परिवर्तन पॅनलच्या संचालकांनी कार्यकारी मंडळासाठी पाचही पदांवर नामांकन दाखल केले. त्या पाचही संचालकांना पराभवाला सामोरे जावे लागले. प्रामाणिकपणा, विश्वासार्हता, स्वच्छ कारभार, संस्थेला प्रगतीपथावर नेण्यासाठी ठेवलेले ध्येय यासाठी सभासद आणि मार्गदर्शकांनी दाखविलेला विश्वास याला कधी तडा जाऊ देणार नाही, असे आश्वासन यावेळी नवनियुक्त कार्यकारी मंडळांनी दिले. याप्रसंगी निवडणूक अधिकारी म्हणून मिलिंद भालेराव यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडली. जनहित पॅनलचे मार्गदर्शक म्हणून श्रीराम हलमारे, तुळशीराम बोंद्रे, मोरेश्वर गेडाम, दिनेश फेंडर, जीवनदास सार्वे, प्रवीण गजभिये, विनोद किंदरले, उमेश सिंगंजुळे, सयनपाल वासनिक, विनोद हटवार, मंगर ढेंगे, प्रदीप मुटकुरे, वसंतराव कारेमोरे, भाऊराव आगासे, इंद्रजित कुर्जेकर, सुनील गांगरेडीवार, संजीव कुकडे, गंगाधर मुडे, प्रदीप बोंद्रे, अरुण भिवगडे, श्रीकांत वैरागडे, धनश्री वरठे, विकास वंजारी, विनोद नागदेवे, अशोक चंबरकर, लेखराज साखरवाडे, पंकज जाधव, सतीश धुर्वे, विलास पेसने यांनी प्रक्रिया पार पाडली.